मग मला सांगा, तो शेतकरी मजेत कसा राहणार नाही? PM Kisan Yojana, Namo Shetkari Yojana, Ladki Bahin Yojana, pik vima जे मंजूर होईल तो भेटतोच, नुकसान भरपाई झाली ती नुकसान भरपाई भेटती, त्याच्यानंतर महाडीबीटीच्या योजनेचा लाभ घेतो, त्याला अर्ज भरायचा कटाळा येतो, 1200चा फवारा 2000ला घेतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत का प्रत्येक शेतकऱ्यानं. जय शिवराय शेतकरी भावांनो, सध्या आपल्या गाव खेड्यात कुठं कुचर वाट्यावर, शाळाच्या जवळ, मंदिराच्या पारावर अशा चर्चा चलत असतात किंवा शेती परवडनाशी झाली आहे, शेतीला लय खर्च वाढलाय, शेतीमालाचे भाव वाढत नाहीत आणि खर्च वाढल्यामुळं शेती काही परवडना झाली. पण त्याच्यात पुन्हा एक चर्चा चालत असती की एखादा 4-5 एकरवाला शेतकरी आहे, मग तो कस काय मजेत आहे, 4 एकर शेती आहे आणि त्याचं तर लय मजेत चालतंय. पण याचा कधी विचार केला जात नाही की तो शेतकरी मजेत कशामुळे आहे, त्याच्या मागे त्याच्या काय गोष्टी आहेत. खर्च तर सगळ्याचा सारखाच वाढलेला आहे, मजुरीचा खर्च वाढला, बी बियाण्याचा खर्च वाढलाय, खताचा खर्च वाढलाय, म्हणजे शेतीला ज्या काही निविष्ठा लागतात त्या सगळ्याचे भाव वाढले, तरी पण त्या चर्चा चालत्यात की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. आणि खरं येते परवडत नाही हे सगळ्याला पटत आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण त्याच्यात जे मोजक्या जमिनीवाले आहेत त्याला थोड्या थोड्याच जमिनी आहेत, मग यायला कसं काय परवडती, याच्या मागचे काय कारण आहेत, याचा सुद्धा विचार प्रत्येकानं करणं गरजेचं आहे की त्याच्या मागे नेमके कारण काय आहेत. कारण तो शेतकरी तर मस्त कोणत्या प्रकारचं त्याच्याकडे कर्ज नसतंय, भानगडी नसत्यात आणि टामटूम असतो, त्याचं ते वावरात काम करतो, तेवढं काम झालं की आपला ते मजेत फिरत असतो. मग त्याचं कसं काय चालतंय याचा सुद्धा प्रत्येकानं विचार केला पाहिजे. मग याच गोष्टी आपल्याला ज्या गाव खेड्यात चालत आहेत का, तर त्या शेतकरी मजेत कसं काय हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. पण तत्पूर्वी तुमचं या Venuganga Sheti Yojana या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे नेमके याचे काय कारण आहेत हे सुद्धा त्यांच्या लक्षात येईल. आता महत्वाचा मुद्दा एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जे काही छोट्या जमिनीवाले शेतकरी आहेत का, याचा महत्वाचा मुद्दा एक आहे की जो काही मजुरी खर्च परवडत नाही अशी ओरड आपल्या ग्रामीण भागामध्ये होत असती, तर तो शेतकरी कधीच मजूर म्हणजे रोजगार लावित नाही, रोजगारनी लावित नाही, त्याचं कुटुंब सगळं त्या वावरामध्ये राबत असते. हे सगळ्यात महत्वाचा खर्च बचतीचा त्याचा कार्यक्रम असतो. आणि जे बऱ्यापैकी जमिनीवाले असतात का, यायला वावरात जाऊ वाटत नाही, यायला इकडं शान्न मोबाईलवर सांगा वाटतंय की फलाण्या फलाण्या जाय आज वावरात, तो म्हणतो 500 रुपये रोज घेईन, हे म्हणतो 550 घे, पण जाय आणि ते फलानं काम कर. रोजगारनी लावतो, त्याचा खर्च वाढतो, म्हणजे महत्वाचा खर्च मजुरीचा. आणि पुन्हा एक दुसरी गोष्ट, जो काही सर्वसाधारण मोजक्या जमिनीवाला शेतकरी आहे का, तो सगळ्या गोष्टीचे कसे फायदे घेतो ते बघा. तर त्यामध्ये महत्वाचं असते PM Kisan Yojana. तर तो PM Kisan योजनेचा लाभ घेत असतो. म्हणजे त्याच्यासाठी तो काय कागदपत्र लागते, कुठं कुटाने करायचे, कुठं eKYC करायची, त्याच्या वावरातलं काम संपल्याच्या नंतर बरोबर जाऊन करणार तो. PM Kisan योजना, नंतर दुसरी नमो शेतकरी योजना, तिचा पण तो भाव सोडितच नाही लाभ तो. आता एक लक्षात घ्या, हे तुमचं सगळं लक्षात येईल की त्याच्या उत्पन्नात कशी भर पडती. त्याच्यानंतर हे लाडकी बहीण योजना, त्याच्या घरची तर रोज वावरात जाती, मग ती eKYC करायला बी काय नाही, दणकन जाती, eKYC करून येते. लाडकी बहीण योजना, बरोबर. म्हणजे मला सांगा, ह्या योजनेचे वार्षिक 6,000 भेटत आहेत, नमो शेतकरीचे 6,000 भेटत आहेत, लाडक्या बहिणीचे 18,000 येते. लावा तुम्ही हिशोब, 18 आणि ते 6 6 किती होते कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर त्याचं 4-5 एकर असते, त्याचा बरोबर हिशोबशीर नंबर 1 तो pik vima भरतो. pik vima भरल्याच्या नंतर त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत, pik vima भरल्याच्या नंतर त्याची ई पीक पाहणी बरोबर तंतोतंतच करणार. जेवढा pik vima भरला तेवढाच ई पीक पाहणीमध्ये नोंद करणार, बरोबर. आता ई पीक पाहणी झाली, बरं एखादबार त्याच्यात पुन्हा ही आता माग जशी अतिवृष्टी नुकसान झालं तसं जर नुकसान झालं तर बरोबर तो शेतकरी त्याचा पंचनामा करते वेळेस तलाठ्याला भेटणार. आणि एखादा जरा बऱ्यापैकी वावरावाला असला ना तर तो शहाणपणानं फोन करून सांगणार, साहेब ते मग नुकसान झाले ते लिहून घ्या. पण तो जाऊन त्या साहेबाला भेटणार नाही ना, आपली नोंद घेतली का पाहणार नाही. मात्र छोट्या जमिनीवाला शेतकरी तो स्वतःच्या वावरात स्वतः कष्ट करतो आणि या सगळ्या गोष्टी करतो. मग त्या नुकसान भरपाईची नोंद करणार, ती नुकसान भरपाई एक पुन्हा त्याला जी येईल ती नुकसान भरपाई भेटणार. आता एक लक्षात घ्या, हे 6, हे 6, हे 18 आणि pik vima जे 2-4 एकरचा, 4 एकरचा, 5 एकरचा येईल तो pik vima, नुकसान भरपाई येईल ती नुकसान भरपाई. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर पुन्हा एक लक्षात घ्या, त्याच्या वावरातले जेव्हा सगळे काम करतो का तो काम झाल्याच्या नंतर ज्या वेळेस त्याला महाडीबीटीच्या योजना असतात, तर महाडीबीटीच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल ना तर तो बरोबर घेणार. आणि जेव्हा फवारायचं तेव्हाच फवाऱ्याचा कवाच अर्ज भरणार नाही, तो आधीच भरून ठेवणार. म्हणजे फवारा त्याचा फवारणीच्या टायमाला घरी आलेला असतो महाडीबीटीचा, म्हणजे महाडीबीटीचा लाभ घेतो तो, बरोबर.
महाडीबीटीचा लाभ घेतो, त्याचं अनुदान त्याला भेटत आहे. मग मला सांगा, तो शेतकरी मजेत कसा राहणार नाही? आता त्याला PM Kisan Yojana, Namo Shetkari Yojana, Ladki Bahin Yojana, pik vima जे मंजूर होईल तो भेटतोच, नुकसान भरपाई झाली ती नुकसान भरपाई भेटती, त्याच्यानंतर महाडीबीटीच्या योजनेचा लाभ घेतो. आणि जे काही बरे शेतकरी असतात का त्याला अर्ज भरायचा कटाळा येतो, कुठं जा CSC सेंटरवर, कुठं अंगठा द्यान, कुठं फार्मर आयडीन भानगडीन, त्याच्यापेक्षा जे जातो दणकन लगे उधारीत का होईना दुकानदाराकडून घेतो, 1200चा फवारा 2000ला घेतो आणि घेऊन जातो उधारीमध्ये, जेव्हा पैसे येते तेव्हा देऊ. याच्यावर लय दुकानदाराचा विश्वास, कारण याला माहितीये ना आपण 1200चे 2000 लावले तर तो 2000 नेऊन देतो त्याला. म्हणून तो छोटा जो शेतकरी आहे का तो मजेत आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत का प्रत्येक शेतकऱ्यानं प्रत्येक योजनेचा लाभ घेतला पाहिजे. त्या योजना शेतकऱ्यासाठीच आहेत. मग त्याच्यात pik vima असू, PM kisan असू, नमो शेतकरी असू, अतिवृष्टीचं अनुदान असू, हे आपण आपलं काळजीने केलं पाहिजे. आता राहिला दुसरा प्रश्न, शेतीमालाचे भाव वाढायला पाहिजे, तर ते काय आपल्या हातात नाही, ती सगळी शासकीय यंत्रणा आहे, ते सरकारच्या हातात आहे, ते आपण करू शकत नाहीत आणि आपण सगळे काही संघटित येऊ शकत नाहीत. लय नेत्यानं आपलं जीवन घातलं त्याच्यात शेतकरी संघटित करायला, पण ते काय होऊ शकले नाही. त्याच्यामुळे आपण काही त्या गोष्टी करू शकत नाही. आपल्याच्यानं जेवढं होतंय तेवढं तरी आपण केलं पाहिजे, या सगळ्या योजनाचा लाभ घेतला पाहिजे असं मला वाटतंय. आता तुम्हाला याच्यावर काय वाटतंय, तुमच्या गावातली काय परिस्थिती आहे, तुमच्या गावातला शेतकरी कोणता मजेत आहे, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.